Hi guys, welcome back to my YouTube channel. मी अश्विनी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. आणि आजचा ब्लॉग असा आहे की तुम्ही म्हणजे डोळ्यातून अक्षरशः पाणी येईल असा आजचा ब्लॉग आहे. आणि <laughs> दाजी म्हणताय बापरे रडती काय आता. आणि माझी माझे पप्पा आज गावाकडनं आले होते आणि <laughs> पप्पांनी आणि आईने बघा माझ्यासाठी काय काय दिलंय गोणीमध्ये. पप्पा येऊन गेले दुपारीच, पण मी ते काढलेलं नव्हतं, कामामध्ये होते. आणि आता मी बघितलेलं तर म्हटलं काय काय याच्यामध्ये बघूया आपण.
चल बघूया मग काय काय काय
काय काय दिलंय आईने लेकीसाठी बघू तरी. दाजी काढताय एक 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 एक.
याच्यात दिले आहे मिरच्या, भेंडी, हे काय शेपू,
<laughs> थांबा थांबा, याच्यामध्ये काय काय आहे बघू तरी.
पेरू,
हे बघा, ही आहे दिवाळ भेंडी, ह्या आहेत मिरच्या, ह्या आहेत शेपू, हे आहेत पेरू आईने दिलेले.
हे आहे पेरू आणि हे आहे कद्दू.
कद्दू नाही हो, देवडांगर.
मग देवडांगार.
हे आहे देवडांगर.
इसमें क्या है?
इसमें कुछ पता नहीं, दाल होंगी. हे बघा, ही असते आईची माया.
इसमें
एवढीशी खसखस दिली माझ्या आईनी, म्हणजे एवढीशी म्हणजे जेवढी असेल तिच्याकडे तेवढी दिली आहे,
ये जिरे, ये
पण लेकीसाठी दिली ना. आणि जत्रेतून मला एक किलो खसखस अजून माझ्याकडे तशीच तशीच पडलेली आहे, अर्धा अर्धा किलो तरी असणार, पण तिच्याकडे जेवढी पण होती तेवढी दिली तिने.
हिरवा चवळी दिली आहे, शेंगदाणे दिलेले आहे.
आणि ही आहे चवळी, चवळी पण दिली आहे, चवळी बाजूला ठेवूया.
याच्यात काय आहे?
आणि याच्यामध्ये शेंगा फोडून आणि शेंगदाणे बनवून दिले, शेंगा फोडून.
याच्यात डाळ आहे, मूंग डाळ आहे, मूंग डाळ.
आणि याच्यामध्ये आहे मूग डाळ, बघा मूग डाळ. आणि याच्यामध्ये काय बघूया आपण. बाई धनी धनी दिले आईने घरून, गावरान धनी अद्रकीतले. आणि हे आहे तीळ, संक्रांतीसाठी तीळ पण दिले. याच्यामध्ये काय ह्या जडीबुटीत, हम्म याच्यात जिरं आहे, जिरं. हे बघा जिरं आहे याच्यामध्ये, जिरं एवढूस जिरं पण दिलंय, जिरं पण की मार्केटला विकत आणायचं काम नको म्हणून जिरं सुद्धा दिलंय. एवढ्या सगळ्या वस्तू आईनी गावाकडनं पाठवलेल्या आहे पप्पांसोबत. आणि ह्या पिशवीत काय आहे काही माहित नाहीये. काय
कोणती डाळ आहे बाबा ही?
कोणसी दाल आहे? चवली, चवली की दाल आहे हो, चवली.
चवळी डाळ आहे.
चवळीची डाळ दिली आहे आईनी. हे बघा चवळी, हे शेंगदाणे,
ही शेंगदाणे, ही चवळी.
ही चवळी, अख्खी चवळी ही. आणि सगळं. आणि धनी तर एवढे दिले मम्मीनी की दोन वर्ष, दोन अडीच वर्ष धनी पुरतील एवढे एवढे धनी दिले. बघू शकता तुम्ही, गळते वाटतं पिशवी.
एवढे धनी हे एक ते दीड वर्ष पूर्ण राहतात. आणि भाजीपाला पण बघा किती छान पेरू वगैरे दिले. एक मस्त पेरू आहे, गोड पेरू आहे, टेस्टी टेस्टी. आणि ही भेंडी आहे, ही भेंडी खूप गोड लागते खायला, गावरान एक नंबर. आणि बोरं सुद्धा दिले, पाच सहाच बोरं आहे त्याच्यामध्ये, जेवढे असणार घरी तेवढे दिलेले असणार, पण दिले बोरं. कोथंबीर पण आहे का? हो, कोथंबीर पण आहे. काय हे कोथंबिरी पण आहे त्या भाजीमध्ये शेपूच्या. कसा वाटला मग माहेरचा शिदा? माहेरचा शिदा म्हणता त्याला आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणता कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हे एकदाच नाही असं तर मम्मी मला महिना दोन महिन्याला पप्पा येतात त्यावेळेस असंच देत राहते, डाळी हरभरा वगैरे काय काय चणे बिने चट चट चट, हरभरा आणि चणे एकच आहे सॉरी. आणि कंटिन्यू म्हणजे सगळं तिकडनंच देते आई मला, इकडं काही घ्यायची गरज नाही, शेंगदाणे पण घेत नाही मी इकडं, एखाद्या वेळेस नसले तरच, बाकी सगळा किराणा भरते मी इकडं, पण मग डाळी वगैरे हे ते मला घ्यायचं कामच नाही पडत. जोपर्यंत आई असते माहेरामध्ये तोपर्यंत लेकीला कसल्याच गोष्टीचं टेन्शन नसतं, त्यामुळे आई सगळ्या गोष्टी मला पुरवते तिकडनं. डांगरा सकट आता बघा हे डांगर इथं काशी फळ भेटतं, आपल्याकडे भेटतं, पण तरी पण आईने गावाकडून दिलंय की गावराने वगैरे.